अरणगाव ग्रामपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार एकवीस. श्री अरणेश्वर ग्रामविकास पॅनल, एकच ध्यास, गावाचा सर्वांगीण विकास. वार्ड क्रमांक एकचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक दोन श्री रमजान निजाम शेख यांचं चिन्ह छताचा पंखा, छताचा पंखा. वार्ड क्रमांक एकचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक तीन सौ सविता अप्पासाहेब राऊत यांचं चिन्ह gas cylinder, gas cylinder. Ward क्रमांक एकचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक एक सौ जनाबाई अरुण शिंदे यांचं चिन्ह कप बशी, कप बशी, कप बशी. वार्ड क्रमांक दोनचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक दोन श्री रवींद्र ज्ञानदेव निगुडे यांचं चिन्ह कप बशी, कप बशी. वार्ड क्रमांक दोनचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक तीन श्री रावसाहेब गेनदेव पारे यांचं चिन्ह कपाट, कपाट. वार्ड क्रमांक दोनचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक दोन सौ सुशीला जालिंदर पारे यांचं चिन्ह टेबल, टेबल.
हो साऱ्यांना पटलं, मागं हटलं, पाऊल पुढं जे टाकलं, बघून त्यांची कामाची ख्याती आभाळ सुद्धा हो झुकलं. विचार दणकट पोलादी मनगट, तरुण पिढीला साधा माणूस साधा पक्का इरादा, चहूकड गाजावाजा.
वार्ड क्रमांक तीनचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक चार श्री अंकुश अरुण शिंदे यांचं चिन्ह गॅस सिलेंडर, गॅस सिलेंडर. Ward क्रमांक तीनचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक दोन सौ मीराबाई संपत नन्नवरे यांचं चिन्ह कपाट, कपाट. वार्ड क्रमांक चारचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक तीन श्री बबन लक्ष्मण पवार यांचं चिन्ह टेबल, टेबल. वार्ड क्रमांक चारचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक एक सौ उर्मिला बंडू ननवरे यांचं चिन्ह शिलाई मशीन, शिलाई मशीन. तेव्हा येत्या पंधरा तारखेला छताचा पंखा, कपबशी, गॅस सिलेंडर, कपाट, टेबल, शिलाई मशीन या चिन्हासमोरील बटन दाबून अरणेश्वर ग्रामविकास पॅनलला प्रचंड बहुमतानं विजयी करा, विजयी करा, विजयी करा. मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी सकाळी ठीक साडेसात ते साडेपाच वाजेपर्यंत.